मी रेश्मा यल्लाप्पा पाटील. आमचं गाव सावगाव. आमच्या गावामध्ये गेले अं, घटस्थापनेपासून अ, दुर्गामाता दौडचा कार्यक्रम उत्साहात होत आहे आणि आज आमच्या गल्लीचा अ, हे होता दिवस, आजचा दिवस. आणि आज आमच्या गल्लीमध्ये आमच्या सगळ्या अ, गल्लीतील अ, युवकांनी, मैत्रिणींनी आणि आमच्या सगळ्या अ, महिला वर्ग सगळ्यांनी आणि मुलांपासून सगळ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. गल्ली खूप उत्तमरित्या सजवली, रिंगण सोहळ्याचं आयोजन केलं आणि रिंगण सोहळा हा अतिशय डोळे दिपवणारा होता आणि अ, खरोखर इथं अ, पंढरी अवतरल्यासारखी वाटली आणि सगळ्यांना खूप आनंद आहे या सोहळ्याचा. शक्तीचा जागर चालू आहे आमच्या अ, पूर्ण देशामध्ये, पण आमचं गाव हे अम, आम्हाला आम्हाला वाटतंय की आमच्या गावामध्ये हा उ- अ, खूपच अ, अगदी उत्साहात अ, हे करतात मुलं, युवक सगळ्यांनी अगदी रांगोळ्या वगैरे काढून, अ, अगदी अम, नऊवारी साड्या घालून सगळ्या महिला वर्गाने पण अ, यामध्ये सहभाग घेतला आणि यामुळे आमची प- पूर्वकालीन शिवकालीन संस्कृती परत जपण्याचा इथं अ, प्रयत्न आम्ही करतोय आणि त्यासाठी सगळ्यांचा सहभाग मिळाला.
ओके.
अ, एवढे बोलून.
दौडीचा पाचवा दिवस मोठ्या उत्सवानं आणि मोठ्या प्रमाणात सावगाव येथे अ, दौड चालू आहे. आज रिंगण सोहळा होता. आज, अ, आमच्या गल्लीमध्ये रिंगण सोहळा होता आणि चांगल्या पद्धतीने पार पडला आणि शेवट दिवशी अ, बेळगावला सर्वांनी आवर्जून यायचं.
रामदेव चौक येथे राम रामदेव चौक सावगाव येथे दौडाची सुरुवात रिंगण सोहळ्यापासून झाली. हे पाहून पंढरपुराची आठवण आली. आमच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा असं होऊ शकतं. अशा दौडमध्ये सहभागी होऊन सगळ्यांनी आनंद घ्यावा.
तुमचं बोलो.
आज दिनांक सहा दोन आमच्या गल्लीमध्ये दौड होती. माता भगिनी, लहान मुलं सर्वांनी होती, सहभागी झाली.
बोला.
मध्ये भरगच असा कार्यक्रम झालेला आहे. जणू कसा रिंगण सोहळा म्हणजे आम्हाला पंढरपूरलाच गेल्यासारखं झालेला आहे. महिलांनी तर अति उत्साह आणि महिला अगदी आनंदित आहेत. पुरुषांच्या बरोबर बायका, महिला आमच्या सगळ्या तयार होऊन अगदी शिवाजी महाराजांच्या काळातल्या सगळ्या तयार झालेल्या आहेत त्या महिला. आणि अशाच दरवर्षीप्रमाणे आम्ही कार्यक्रम आमच्या गावात साजरा करतो.
नमस्कार, मी यल्लाप्पा पाटील, ग्रामपंचायत मुख्याधिकारी. आज सावगावमध्ये आंबेगल्लीमध्ये मोठ्या अगदी उत्साहाने दौ दौडीची सुरुवात झाली. सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून आता आठ वाजेपर्यंत दौड अ, लक्ष्मी चौक शिवस्मारक ते अ, पवार कॉलनीपर्यंत तिथून सुरुवात होऊन अगदी अ, वारकरी संप्रदाय तसेच रिंगण सोहळा आणि महाराजांची पालखी सर्व माता बंदी बंधू भगिनी अ, सर्वांनी या दौडीमध्ये भाग घेतला आणि मोठ्या उत्साहाने ही दौडीची सुरुवात झाली. ठिकठिकाणी शिवमूर्तींची पूजा तसेच अ, अ, आपले आराध्य दैवत अ, गणेशांची पूजा तसेच अ, श्रीकृष्णांच्या मूर्तीचं पूजन करून अ, अगदी उत्साहाने जणू अ, या ठिकाणी शिवसृष्टी अवतरली असं या ठिकाणी वाटलं आणि अ, पंढरी या ठिकाणी अवतरली असं आम्हाला या ठिकाणी जाणवलं.
फुलं सुद्धा फेकू नका कृपया. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
अशी रिंगण सोहळा या ठिकाणी दौडच्या मार्फत करण्यात आला. त्याबद्दल सर्व गावातील माता बंधू भगिनींचं मी अ, ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच गावच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो.
बाजूला बाजू. माऊली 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 माऊली. वा वा, सुंदर सुंदर सुंदर.
कारण आपल्या हिंदूंचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं एक आपलं त्यांचा एक विचार म्हणून या दौडीची सुरुवात अ, या भारत देशामध्ये केली आणि आपला हिंदू एकत्र यावा यासाठी हा संदेश देण्यात आलेला आहे आणि आपण सर्व हिंदू बांधव एकत्र येऊन अशीच एकता राखावी आणि आपल्या राष्ट्रासाठी आपण काम करावं असं या दौडीचा संदेश जनतेपर्यंत जातो.
बाजूला पाहायचंय प्रेक्षकांना.
आणि अ, दसरा दसरा या सणामध्ये घटस्थापना ते अ, दसऱ्यापर्यंत ही दौड सुरुवात आहे आणि आजचा पाचवा दिवस अगदी आनंदाने या ठिकाणी दौड झालेली आहे आणि अगदी उत्साहाने सर्वांनी या दौडीमध्ये भाग घेतला. आपण सर्वजण आनंदाने हा दौडीचा.
हा ज्ञानोबा.